मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटाची तयारी आता सुरू झालेली आहे. उपनेत्यांवरती विधानसभा निहाय जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्यात. 12 उपनेत्यांवरती विशेष जबाबदारी ही सोपवण्यात आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं ठाकरे गट सक्रिय झालेला आहे आणि मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटानं आता तयारी सुरू केली आहे. उपनेत्यांवरती विधानसभा निहाय जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, येणाऱ्या निवडणुकांसाठी ठाकरे गट सक्रिय झालेला आहे आणि तशा जबाबदाऱ्या काही उपनेत्यांवरती देण्यात आलेल्या आहेत. सविस्तर.
त्यामध्ये त्यांनी पुराव्यासहित पूर्ण या ठिकाणी स्पष्टीकरण आणि पूर्ण माहिती पत्रकारांसोबत, मीडियासोबत मांडलेली आहे. परंतु जाणून काही लोक जातीय तेढ निर्माण करण्याचे काम या ठिकाणी करत आहेत. दोन समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते कार्यकर्ते इथे येण्याची भाषण करत आहेत. ते आपल्या लोकांनी जाणून साहित्य जाणून दोन समाजामध्ये निर्माण करण्याची सुपारी घेतली त्याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे.
मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटाची तयारी आहे. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला माहिती देत होते. मात्र तांत्रिक कारणामुळे आपला आवाज त्यांच्यापर्यंत जात नाहीये. दरम्यान 12 उपनेत्यांवरती ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गट तयारीला लागलेला आहे. संभाजीनगरमध्ये देखील अंबादास दानवे यांचा ट्रॅक्टर मोर्चा पाहायला मिळतोय. तर 12 उपनेत्यांवरती विशेष जबाबदारी Uddhav Thackeray यांनी सोपवलेली आहे. पालिका निवडणुकांसाठी सध्या ठाकरे गटाकडून विविध रणनीती आखण्यात येत आहेत. त्यामध्ये उपनेत्यांवरती विधानसभा निहाय जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्या आहेत.